दरवर्षी प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिवस या दोन दिवशी गल्लोगल्लीत देशभक्तीपर गीतं आणि वेगवेगळ्या माध्यमांवर देशभक्तीपर चित्रपट आपल्या सर्वांच्या भेटीला येतात. त्यातला सर्वांच्याच आवडीचा चित्रपट म्हणजे बॉर्डर. एकोणीसशे सत्त्याण्णव साली हा मूवी रिलीज झाला. j p dutta हे त्याचे डायरेक्टर होते. आपल्या सर्वांनाच माहीत असेल की हा एक मल्टीस्टारर सिनेमा आहे. पण ब्रोज, या चित्रपटाचे ना काही अननोन फॅक्ट्स आहेत, ते तुम्हाला माहित आहेत का? नमस्कार, माझं नाव रोहित शिंदे आणि तुम्ही पाहताय सिनेब्रो. बॉर्डर चित्रपटाचं शूटिंग हे खऱ्याखुऱ्या वाळवंटात केलं गेलं होतं, ज्या ठिकाणी लोंगेवालाचं युद्ध झालं होतं. चित्रपटामध्ये खऱ्या बंदुका आणि टँक यांचा वापर केला गेला होता आणि त्या चित्रपटामध्ये खऱ्या सैनिकांनी भाग घेतला होता. चित्रपटामध्ये सुरुवातीला अक्षय खन्ना यांच्या रोलसाठी सलमान खान, आमिर खान, अजय देवगण, अक्षय कुमार आणि सैफ अली खान यांना विचारण्यात आले होते, पण सलमान खान मूवीसाठी नाही म्हणाले. तर आमिर खान हे त्यांच्या इश्क मूवीच्या शूटिंगमध्ये बिझी होते. अजय देवगण यांना मल्टीस्टारर सिनेमा करायचा नव्हता, तर अक्षय कुमार आणि सैफ अली खान हेही काही कारणास्तव नाही म्हणाले. त्यानंतर शेवटी हा रोल अक्षय खन्ना यांना मिळाला. j p dutta यांचे भाऊ लोंगेवालाच्या युद्धामध्ये विंग कमांडर होते. चित्रपटामधील जॅकी श्रॉफ यांचा रोल त्यांच्या भावाशी इन्स्पायर्ड आहे. सुरुवातीला हा रोल सुद्धा संजय दत्त हे करणार होते, पण त्यांच्या सुरू असलेल्या केसेसमुळे ते हा मूवी करू शकले नाही. j p dutta यांनी आधी खूप सारे मूवी केले होते, पण त्यांना खरी ओळख ही बॉर्डर सिनेमाने दिली. बॉर्डर सिनेमाला तीन नॅशनल अवॉर्डसोबत इतर दुसरे अवॉर्ड मिळाले. त्यावेळचा हा सर्वात जास्त पैसे कमवणारा मूवी ठरला. चित्रपट रिलीज झाल्यानंतर काही दिवसांनी j p dutta यांना जीवानिशी मारण्याची धमकी आली. त्यावेळी पोलीस कमिशनर यांच्याकडे त्यांनी तक्रार केली. पोलीस कमिशनर यांनी त्यांच्यासोबत दोन पोलीसवाले ठेवले, त्यामुळे त्यांना बाहेर फिरायची परवानगी नव्हती. चित्रपटामधील sandese aate hain हे गाणं तेव्हा खूप गाजलं होतं, त्यामुळे सोनू निगम हे घराघरात पोचले. ब्रोज, लवकरच बॉर्डर टू हा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. या सिनेमासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. जय हिंद. अशाच फिल्मी कंटेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इन्स्टा आणि फेसबुकवर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.